नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लगेचच काही दिवसांमध्ये मंत्रिमंडळामध्ये खूप मोठे फेरबदल होण्याची शक्यता आहे. नव्हे ते होतीलच. म्हणजे काही मंत्र्यांना नक्की डच्चू मिळू शकतो, काही नवीन चेहरे मंत्रिपदी आपल्याला दिसू शकतात. आणि हे सगळं जे आहे ते फक्त काही भाजपमध्ये होईल, शिवसेनेमध्येच होईल किंवा राष्ट्रवादीमध्येच होईल असं नाही आहे. तर तीनही पक्षांमध्ये हे फेरबदल फार मोठ्या प्रमाणामध्ये संभवत आहेत. आणि म्हणूनच मी म्हटलं की रवींद्र चव्हाण, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना मंत्रिपदी त्यांची वर्णी लागू शकते आणि त्यांना मंत्रिपद मिळणं हे त्यांच्यासाठी मोठं बक्षीसही असणार आहे. आता कसं काय हे सगळंच आपल्याला या व्हिडिओमधनं बघायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या देखील कमेंट्स, म्हणजे मी जे बोलतोय ते त्याच्यामध्ये तथ्य आहे किंवा नाही हे तुम्ही जरूर कळवा आणि तुमची देखील मतं काही असतील ती तुम्ही नोंदवू शकता. तर मी सुरुवातच याच्याने केली की मंत्रिपदावर नवीन चेहरे काही प्रमाणामध्ये आपल्याला संभवत आहेत आणि काही मंत्र्यांना हा डच्चू नक्की मिळणार आहे. आता या सगळ्यामागे नेमकं कारणं काय आहेत, वेगवेगळ्या पक्षातली वेगवेगळी कारणं आहेत, पण आज आपण जे बोलणार आहोत ते भाजपविषयी बोलणार आहोत, कारण इतर पक्षांमधल्या गोष्टी तर संभवतातच आहेत, पण भाजपमध्ये सुद्धा हे संभवतंय हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्याला कारण म्हणजे गेल्या दोन ते तीन महिन्यांमध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये भाजपनी ज्या पद्धतीने यश मिळवलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, मग नगर परिषद, नगरपंचायत असेल, महापालिका निवडणुका असतील आणि आता नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुकांमधनं भाजप हा नंबर एकचा पक्ष ठरलेला आहे. महापालिकेच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर एकोणतीस महापालिकांमध्ये निवडणुका झाल्या, त्यातल्या जवळपास अठ्ठावीस महापालिकांमध्ये भाजप आणि महायुती अशी सत्ता आपल्याला बघायला मिळतीये. आणि हे सगळं जे यश आहे किंवा या सगळ्याचे शिल्पकार कोण, तर या सगळ्याचे शिल्पकार म्हणून maharashtra राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे बघितलं जातं. पण त्याचबरोबर फडणवीसांच्या बरोबरीनं कोण काम करतंय किंवा या महाराष्ट्रातली भाजपमधली एक नंबरची जोडी कोण, सध्या हा एक चर्चेचा विषय बनतोय. आणि तो म्हणजे एक नंबरची जोडी म्हणजे देवेंद्र आणि रवींद्र, अर्थात devendrafadnavis आणि रवींद्र चव्हाण ही भाजपामधली सध्या एक नंबरची जोडी आहे असं बोललं जात आहे. आणि याच्यावरूनच हे जे यश मिळालं त्याचे शिल्पकार जसे devendrafadnavis आहेत तसे या यशाचे सूत्रधार हे रवींद्र चव्हाण आहेत असंही सगळी चर्चा आपल्याला ऐकायला येते. आता याच्या मागचं प्रमुख कारण जर आपण बघितलं तर रवींद्र चव्हाण यांचं अत्यंत अचूक असं निवडणुकीचं नियोजन म्हणूयात, प्रभावी प्रचार यंत्रणा त्याला कारणीभूत आहे आणि त्याचप्रमाणे स्थानिक आणि राज्य पातळीवर पक्षाचा जो एक संवाद असायला लागतो, म्हणजे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मग राज्य स्तरावरचे जे नेते आहेत यांच्यातला जो एक संवाद असायला लागतो, तो संवाद यंत्रणा जी आहे ती रवींद्र चव्हाणांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीनं ती उभारली गेली आणि म्हणूनच त्यांना या सगळ्याचे सूत्रधार म्हणून सुद्धा आपण बघतो. आता devendrafadnavis आणि रवींद्र चव्हाण हे देखील एक वेगळं नातं आहे बरं. म्हणजे रवींद्र चव्हाणांना पहिल्या याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी मंत्रिपद दिलं नाही, त्याची एक चर्चा अशी झाली की ती ते मंत्रिपद का नाही दिलं, तर रवींद्र चव्हाणांवर काही जबाबदारी देवेंद्र फडणवीसांनी दिलेली होती. त्यावेळेला maharashtraमध्ये शहरा शहरांमध्ये गावागावांमध्ये जाऊन एक भाजप बरोबरचा जो एक कनेक्ट आहे हा चांगला कनेक्ट निर्माण करणं ही एक मोठी जबाबदारी रवींद्र चव्हाणांवर होती. त्याचं बक्षीस म्हणून आपण बघितलं तर त्यांना प्रदेशाध्यक्ष करण्यात आलं आणि प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर तर ही पण चर्चा झाली की रवींद्र चव्हाण हे प्रदेशाध्यक्ष आहेत की प्रवेशाध्यक्ष आहेत. म्हणजे या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी रवींद्र चव्हाण यांनी भाजपमध्ये जेवढे पक्षप्रवेश केलेले आहेत ते बघितलं तर त्यांना प्रवेश अध्यक्ष असंच म्हटलं गेलेलं आहे. आणि मग ते एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये का प्रवेश केले गेले याची चर्चा झाली, कार्यकर्ते नाराजही झाले काही ठिकाणी. पण आज जेव्हा या स्थानिक स्वराज्य संस्थांचे आपण जेव्हा निकाल बघतोय तेव्हा या सगळ्या मागे रवींद्र चव्हाण यांचं हे जे काही काम आहे हे कशा पद्धतीने सुरू होतं आणि त्याचं नेमकं काय फळ आज समोर येतंय हे आपल्याला त्यानिमित्ताने बघायला मिळतंय. आणि म्हणून जसं प्रदेशाध्यक्ष पदावर त्यांची वर्णी देवेंद्र फडणवीसांनी लावली, तसंच आता जेव्हा हे यश maharashtraमध्ये भाजपला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मिळतंय हे बघता आता रवींद्र चव्हाणांची वर्णी ही मंत्रिपदी लागू शकणार आहे हे सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. मी अगदी म्हणजे असं दाव्यानिशी सांगत नाहीये किंवा दावा ठोकत नाही की असं होणारच आहे, पण मी अगदी खात्रीलायक तुम्हाला हे सांगतोय की रवींद्र चव्हाण यांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ ही पडू शकते आहे. याचं कारण दुसरं आपण जर शोधायला गेलं तर याला अर्थात रवींद्र चव्हाण हे खूप कारणीभूत आहेत. कारण रवींद्र चव्हाण हे मुळामध्ये खूप जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि त्याचबरोबरीनं जर आपण बघितलं तर कार्यकर्त्यांमध्ये रमणारा हा प्रदेशाध्यक्ष आहे. म्हणजे प्रदेशाध्यक्ष आहे म्हणून त्यांचा कार्यकर्त्यांबरोबरची जी नाळ आहे ती कुठेही तुटली नाही. ते रमतात कुठे जास्त तर ते कार्यकर्त्यांमध्ये रमतात. आणि म्हणूनच या निवडणुकीमध्ये रवींद्र चव्हाणांनी सगळी अस्त्र वापरली, म्हणजे साम दाम दंड भेद हे सगळं त्यांनी वापरलं. पण हे वापरत असताना आपल्या पक्षाची जी विचारधारा आहे ती बरोबर आपल्या कार्यकर्त्यांपर्यंत झिरपवणं, आपल्या विचारधारेच्या बाहेर बाहेर न जाऊ देणं हे पथ्य देखील याच्यामध्ये रवींद्र चव्हाण यांनी पाळलेलं आहे. आणि म्हणूनच एकूण आपण बघितलं तर त्यांचं नेतृत्व जे आहे, जे प्रदेशाध्यक्ष म्हणून जे त्यांनी काम केलं आहे ते अत्यंत ठसठशीत असं हे काम आता समोर येताना आपल्याला बघायला मिळत आहे. आता त्यांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ पडेल असं मी का म्हणतोय, तर अर्थात त्यांची ही सगळी कामगिरी ही त्याला कारणीभूत आहे. पण त्याचबरोबर आत्ता भाजपमध्ये जे काही मंत्री आहेत त्यातल्या काही मंत्र्यांच्या बाबतीमध्ये स्वतः devendrafadnavis किंवा एकूण आपण भाजप पातळीवर बघितलं तर काही मंत्र्यांच्या कामाबद्दलची नाराजी आहे, काही बदल करणं आपे गरजेचं आहे असं फडणवीसांना वाटतंय. आणि मला याच्यामध्ये जी काही थोडी बहुत माहिती मिळते त्याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातला एक मंत्री आहे, मला माझ्या मी आता खात्रीलायक नाव नाही सांगू शकत कारण त्याची अजून मी खातरजमा केलेली नाही. आणि एक मंत्री आहे तो पश्चिम महाराष्ट्रातनं येतो. अशा दोन मंत्र्यांना डच्चू मिळू शकतो. आणि आता ते दोन मंत्री कोण आहेत याचा शोध तुम्ही सुद्धा घ्या, माझ्याकडे नावं आहेत पण ती खात्री नाही. जोपर्यंत आपल्याला ती खात्री होत नाही तोपर्यंत आपण असं बेमालूम नाम नाव घेणं हे उचित ठरणार नाही. पण एक नक्की आहे, तो मंत्री एक उत्तर महाराष्ट्रातला आहे आणि एक पश्चिम महाराष्ट्रातला आहे. आता प्रदेशाध्यक्षपदी पदावरनं लगेचच रवींद्र चव्हाण यांना मंत्रिपदी वर्णी का लागेल असं म्हणतोय, तर इथे जर आपण बघितलं तर raosahebdanve हा पॅटर्न या ठिकाणी वापरला जाऊ शकतो, जो भाजपमध्ये याच्यापूर्वी देखील वापरलेला आहे. म्हणजेच काय तर एखाद्या मंत्र्याला डच्चू देऊन, म्हणजे असं म्हटलं जात आहे याच्यामध्ये की एक केंद्रीय मंत्री आहे महाराष्ट्रातला की ज्याला डच्चू देऊन त्याला प्रदेशाध्यक्ष केलं जाऊ शकतं.
आता हाच पॅटर्न म्हणजे मी जे raosahebdanve पॅटर्न म्हणालो तो raosahebdanve पॅटर्न असा की raosahebdanve देखील जेव्हा प्रदेशाध्यक्ष झाले तेव्हा ही स्थिती होती, त्याच पद्धतीनं हा सगळा खेळ केला गेलेला होता आणि मग त्यांना त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष करण्यात आलेलं होतं आणि मग प्रदेशाध्यक्ष पदावरून त्यांना जेव्हा मंत्री करण्यात आलं तेव्हा हा पॅटर्न वापरला गेला, म्हणून raosahebdanve पॅटर्न असं मी म्हणालो. म्हणजे एका केंद्रीय मंत्री मंत्र्याला राजीनामा द्यायला लावून त्याची वर्णी ही प्रदेशाध्यक्षपदी केली जाऊ शकते आणि मग आत्ता जे प्रदेशाध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण काम करतायत त्यांना मंत्रिमंडळामध्ये त्यांची वर्णी लागू शकते आणि याचबरोबर मग काही नवीन चेहरे हे सुद्धा मंत्रिमंडळामध्ये येऊ शकतायत. आता जसं मी म्हटलं तसं शिवसेना, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यामध्ये देखील मंत्रिमंडळामध्ये काही चेहरे यांची अदलाबदल होऊ शकते. त्यातलं अगदी एक उदाहरण म्हणून जर तुम्हाला द्यायचं झालं तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतला छत्रपती संभाजीनगर मधले एक मंत्री आहेत की ज्या मंत्र्यांवर ज्या मंत्र्यावर आत्तापर्यंत अनेक आरोपही झालेले आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत आणि आत्ताच्या या स्थानिक सगळ्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तो मंत्री आपला फार प्रभाव टाकू शकलेला नाही, त्यामुळे त्या मंत्र्याची देखील गच्छंती ही होऊ शकणार आहे. नाव काही आत्ता मी मुद्दामून सांगणार नाही, पण आपला जो आजचा व्हिडिओचा विषय होता तो म्हणजे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत रवींद्र चव्हाण, ते लवकरच त्यांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ पडलेली आपल्याला बघायला मिळेल आणि ही त्यांच्यासाठी एक बक्षीस असेल. ते सुद्धा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्याचं जे काही सगळे निकाल आलेले त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने त्यांची कामगिरी ठरलेली आहे त्याचं हे बक्षीस असणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे तर नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे आत्ता मी तुम्हाला सांगितलं त्यातले कोण मंत्री असतील की ज्यांना डच्चू मिळू शकतो, कुठला केंद्रीय मंत्री असेल ज्याचा राजीनामा घेतला जाऊ शकतो आणि त्याला प्रदेशाध्यक्ष केलं जाऊ शकतं, आणि जसं मी म्हणालो की रवींद्र चव्हाणांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ पडू शकते. तुम्हाला काय वाटतंय हे जरूर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.